नवी मुंबईतील घणसोली रेल्वे स्टेशनवर एका तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना वाशी रेल्वे पोलिसांनी उघडकीस आणली. अत्याचार झालेल्या तरुणीच्या मदतीने पोलिसांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या व्यक्तीचे रेखाचित्र रेखाटले. रेखाटलेल्या रेखाचित्राला साधर्म्य असलेल्या एका व्यक्तीला कोपरखैरणे येथून ताब्यात घेतले असता त्यानेच तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचे निष्पन्न झाले. आरोपीला पोलिसांनी अटक करून कोर्टाने त्याला 7 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली असून पोलीस आरोपीबाबत अधिक तपास करत आहेत.
वाशी रेल्वे पोलीस स्टेशन यांनी त्यांच्याकडे एक पीडित मुलगी त्यांना घणसोली स्टेशनला मिळून आली होती. त्याप्रमाणे त्यांनी वैद्यकीय तपासणी करून त्याच्यावर लैंगिक अत्याचार झाले, त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्ह्याचे घटनास्थळे वाशी पोलीस ठाणे अंतर्गत असल्यामुळे पुढील तपास हा वाशी पोलीस स्टेशन येथे आला होता. सदर मुलीच्या सांगण्यावरून पाहिजे आरोपींचे रेखाचित्र काढण्यात आले होते. पाहिजे आरोपीचे रेखाचित्राचा शोध घेत असताना त्यातील पुरुष इसम ह्याच्या रेखाचित्राबद्दल आम्हाला बातमी मिळाली की कोपरखैरणे पोलीस ठाणे या ठिकाणी एक लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यातील आरोपी हा याचं <clears throat> साधर्म्य रेखाचित्राला मॅच होत असल्यामुळे आम्ही सदर आरोपीचा ज्या ओळख घेतली असता ती मुलींनी त्या आरोपीला ओळखलं होतं. त्यानुसार आम्ही त्या आरोपीचा ताबा घेऊन त्याला अरेस्ट केलेला आहे.
हा आरोपीवरती अजून
सध्या तरी कोपरखैरणे पोलीस ठाणे येथे एक 354 आणि 354 ड IPCचा एक गुन्हा दाखल आहे.
आता पोलीस किती दिवसांची पोलीस कस्टडी?
एक 7 दिवसाची पोलीस कस्टडी भेटलेली आहे. सध्या आरोपी न्यायालयीन कोठडीत गेलेला आहे आणि यातील पाहिजे आरोपी छाया हिचा शोध चालू आहे.
हा आरोपी आणि जे फिर्यादी होती याची कसं काय ओळख झाली दोघांची? म्हणजे पहिल्यापासून होती की कसं?
ह्यांच्यामध्ये ओळख नव्हती. ती मुलगीसुद्धा भंगार वेचण्याचं काम करत होती. तसेच हा आरोपीसुद्धा त्याच परिसरामध्ये भंगार वेचण्याचं काम करत होता. ह्यांची पूर्वस्थिती यांची ओळखीची नव्हती.